गोकुळ दूध पेढे श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा काय होत केलं म्हणून चांगलं काम करतो देवेंद्र फडणवीस बाजू लावून धरणं चांगलं हो द्या ना दूध का दूध पाणी का पाणी एकदा लावू द्या दिवशी मराठ्याला तरी कळते कोणचे आमदार बोलते कोणत्या नाही बोलत विरोधी पक्षाचे आमदार काय म्हणत सत्ताधाऱ्यांचे काय म्हणतायत हो द्या मराठ्यांपुढं उघडे पुढे द्या बरं होई आम्ही वाट बघतोय त्या अधिवेशनाची तुमची पण मागणी बघा आता ती आता ही माणूस येतो सैन्यातला त्याच्यामुळं काय भयान माणूस काही मागणी करू शकतो मागच्या काही दिवसांपासून राजेंद्र सत्ता टिकवायला पद टिकवायला संपत्ती टिकवायला आक्रमक गरीब मराठ्यावरच हवा लागणार आहे त्यांना शेवटी जसं फडणवीस सांगतील तसं करावं लागत त्यांना कोणाला दोष नाही हे सगळं फडणवीस घडून आणते आणि फडणवीसांना कळत नाही की कि आपण किती संपवायला लागलो हे जितके जितके आमदार बोलतील मंत्री बोलतील तितका तितका समाज खळून उठायला लागला त्यांच्या पक्षातला समाजसुद्धा मराठ्यांचा प्रचंड आता त्यांच्यात खतखत निर्माण झाली हे आपल्या लेकरासाठी लढायला कोणी नाही जे आमदारांना मोठं केलं ज्या मंत्र्यांना मोठं केलं मतं देऊन तेच आज आपल्या आंदोलनाच्या आपल्या लेकराच्या विरोधात बोलायला लागले यांना आरक्षण मोठं वाटायला पाहिजे परंतु आरक्षण यांना मोठं वाटत नाही यांना पक्ष आणि नेता मोठा वाटतं ही सगळ्यात मोठी चूक जीवनातली फडणवीस साहेब करायला लागले कारण हे सोपं नाही बाकीच्या समाजाचे लोक बघा की कोणत्याही पक्षात राहतील पण आरक्षणाच्या बाजूने बोलत आहेत त्यांच्या ते त्यांच्यात विरोधात जात नाहीत आणि आंदोलन पण करत नाहीत हे मात्र स्वतःचा पक्ष आणि स्वतःचा पक्ष त्यांच्या आणि त्यांचा नेता आणि स्वतःची संपत्ती वाचवायसाठी जातीच्या आरक्षणाच्या विरोध आहे आपल्याला मोठं आरक्षण वाटलं पाहिजे जसं बाकीच्यांना आरक्षण मोठं वाटतं वाट नेता आणि पक्ष मोठा नाही वाटत त्यांना तसं यांना वाटणं अपेक्षित होतं आणि मराठ्यांना ते ऐकायचं होतं यांच्या तोंडून की पक्ष नेता आमच्यासाठी मोठा नाही कोणी निवडून येऊ किंवा कुणी पडू आमच्यासाठी ते मोठं नाही आमच्यासाठी आरक्षण मोठं आहे कारण आमचा करोडो गोरगरीब समाज मोठा या आरक्षणामुळे होणार आहे हा उद्देशांचा पाहिजे होता परंतु आता देवेंद्र फडणवीसांचे विचार जर चालवायचे म्हणलं यांना तर यांना नावीला जाऊन तसं वागावं लागणार आहे नसता तो यांना झोप नाही हो येऊ देणार यांना कामं दिलेली आहेत आणि काय आणि काय काय दिलेलं असेल आता हे संपात्या वाचवायच्यात त्याचं ऐकावच लागणार आहे नसतं ते तसलंय मला तर लई असे वाटत होतं ते फडूनच पण ते इतकं भिगड निघालं ते खोटं फसित आहे असं माणसाला काय म्हणत आहे ते केस करीनं जेलमध्ये टाकी म्हणजे हे लय सोपं राजकारण हाताळत तो म्हणजे तो कामत येत ना त्याला पुरोगामी विचारानं मुरब्बीपणानं काम नाही करत सत्तेच्या जोरावरती आणि त्याचा गैरवापर करून फक्त भेडायचं गोरगरीबाला किंवा त्या नेत्याला की तू आमचा ऐक नसता तुला जेलमध्ये टाकू जसं की मला करायचा प्रयत्न दे। केला आणि त्यांनी यासाठी नेऊ नेऊन जेलमध्ये टाकेन म्हणून म्हटलं मला टाका कुटुंबाला टाक मी नेमोजित तुला गप्प बसलं ते फक्त वेळीत आहे त्यांनी देवेंद्र फडणवीस सरळ सरळ काम केलं पाहिजे जनतेचे काम करणं त्यांची जबाबदारी हे असले चोराच्या उलट्या बाबा हे असलं नसलं पाहिजे त्यांचे काम करणे जबाबदारी ते त्यांनी केलं पाहिजे उगच आमचेच लोक आमच्याच विरोधात घालून देवेंद्र फडणवीस जास्त फसायला लागला हे त्याच्या लक्षात येत नाही पण त्याचं त्याच्यापाशी पण जाहीरपणानं सांगतो मी त्यांना लगे तुम्ही आरक्षण द्या तुम्ही खड्डा नाही भरून काढू शकत तुम्ही अख्खा महाराष्ट्र जरी एकीकडून के केला ना तरी पण त्याच्यात अर्धा एकटा मराठा आहे तुम्हाला खड्डा भरून निघू शकत नाही तुम्हाला आरक्षणच द्यावं लागणार आहे तुम्ही उद्या निवडणुका घेतल्या आरक्षण न देऊ तुम्ही संपणार आहे आणि तुम्ही चार महिने नाही घेतल्या तरी संपणार आहे तुम्हाला आरक्षणच द्यावं लागणार आहे त्याशिवाय मराठा आता हटत नाही आणि थांबणार पण नाही समजून घ्या बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुल श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या घडामोडींसाठी आर के मी च्या युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका